तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही व्हिटॅमिन सीचा फेस पॅक अगदी घरच्या घरी बनवू शकता, ते पण जास्त पैसे खर्च न करता अगदी स्वस्तात. येस, हिवाळा सुरू आहे आणि हिवाळ्यामध्ये संत्र्यांचा सीझन असतो, करेक्ट? आता या संत्र्यांच्या सालीपासूनच तुम्ही vitamin C face pack घरच्या घरी बनवू शकता आणि स्वतःसाठी छान ब्राईट आणि ग्लोईंग स्किन मिळवू शकता. त्याचसोबत यामुळे तुमचा जो नैसर्गिक रंग आहे तो अजूनच छान आणि सुंदर दिसू शकतो, एन्हान्स होऊ शकतो. त्यामुळे हा फेस पॅक नेमका तयार कसा करायचा आणि वेगवेगळ्या स्किन टाईप असणाऱ्यांनी हा फेस पॅक नेमका कसा वापरायचा, याची रेसिपी कशी तयार करायची हे जाणून घेऊयात. सर्वात आधी ज्यांची ड्राय स्किन आहे किंवा नॉर्मल स्किन आहे त्यांनी हा फेस पॅक कसा बनवायचा ते तुम्हाला सांगते. आता संत्र्याच्या सालीची पावडर कशी तयार करायची हे आधी पाहूयात. तर संत्र्यांच्या साली काढून तुम्हाला उन्हामध्ये त्याच्या साली आहेत त्या वाळवायच्या आहेत आणि ऑफकोर्स एका मोठ्या प्लेटमध्ये तुम्ही त्या साली सालींचे तुकडे करून ठेवू शकता. असं स्प्रेड करून तुम्हाला ठेवायचं आहे आणि त्यावरती एक पातळ कपडा ठेवा, त्याला कव्हर करा, कारण ऑब्व्हियसली धूळ वगैरे लागून ते खराब होऊ नये, राईट? त्यामुळे त्याला छान कव्हर करा आणि मग ते उन्हामध्ये वाळवायला ठेवा. साली वाळल्या की त्याला तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून एकदम बारीक पेस्ट करायची आहे. मिक्सरमध्ये याला बारीक करणं थोडंसं कठीण आहे, कारण बारीक पेस्ट लगेच बनत नाही. सो तुम्हाला खूप वेळ त्याला ग्राइंड करावा लागणार आहे आणि मग बारीक पेस्ट बनू शकते. तुम्हाला जर इतकी मेहनत घ्यायची नाही आहे किंवा तुमच्याकडे वेळ नाही आहे तर तुम्ही ऑफकोर्स कोणत्याही आयुर्वेदिक दुकानात गेलात तर तुम्हाला संत्र्यांच्या सालीची पावडर मिळून जाईल किंवा ॲमेझॉन आणि ॲमेझॉन किंवा I think नायकावरती पण मिळून जाईल, मिंत्रावरती पण मिळून जाईल. कोणत्याही ऑनलाईन वेबसाईटवरती तुम्ही जर orange peel powder orange peel powder असं जर टाकलं तर तुम्हाला ती पावडर ॲमेझॉन, फ्लिपकार्ट कुठेही तुम्ही बघू शकता आणि ऑनलाईन तिची पावडर आहे ती तुम्ही विकत घेऊ शकता आणि वापरू शकता. आता यापासून फेस पॅक कसे तयार करायचे हे पाहूयात. जसं मी आधी म्हणाली, पहिले आपण ड्राय स्किनबद्दल बोलूयात. ड्राय स्किन असणाऱ्यांनी ती ऑरेंज पील पावडर घ्यायची आहे आणि त्यामध्ये तुम्हाला पपईचा जो पल्प आहे, पपईचा जो गर असतो तो मिक्स करायचा आहे. दोन्हीमध्ये व्हिटॅमिन सी मुबलक प्रमाणात असतं, राईट? आणि संत्र्याचा जो रस असतो त्यापेक्षा आतला जो पल्प असतो संत्र्याचा त्यापेक्षा सालींमध्ये व्हिटॅमिन सी खूप जास्त प्रमाणात असतं आणि ते स्किनसाठी जास्त चांगलं असतं. त्यामुळे आपण संत्र्याची साल इथे वापरत आहोत. सो तुम्हाला ती पावडर घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्हाला पपईचा गर मिक्स करायचा आहे. तुमची जर स्किन खूपच जास्त ड्राय असेल तर यामध्ये तुम्ही ऑलिव्ह ऑइल किंवा मग तर बदामाचं तेल थोडंसं मिक्स करू शकता किंवा व्हिटॅमिन ई ऑइलच्या कॅप्सूल असतात ना, तीसुद्धा दो तीन ते चार कॅप्सूल कट करून त्यातलं जे तेल आहे ते यामध्ये तुम्ही मिक्स करू शकता, जेणेकरून स्किन जास्त तुमची ड्राय होणार नाही आणि स्किनला छान मॉइश्चरायझेशन प्रोव्हाइड होईल. पपईचा गर तुम्ही वापरा, कारण की दोन्हीमध्ये व्हिटॅमिन सी असल्यामुळे खूप चांगला रिझल्ट तुम्हाला दिसून येणार आहे. तुमची जर स्किन जर डल असेल तर ती ब्राईट होईल. चेहऱ्यावरचा जो ड्रायनेस आहे, ड्राय पॅचेस बऱ्याचदा स्किन खूप जास्त ड्राय असेल तर चेहऱ्यावरती येतात, ते कमी होण्यामध्ये मदत होईल. सोबतच तुमच्या चेहऱ्यावरचं टॅनिंग निघून जाईल आणि तुमची जी नैसर्गिक स्किन टोन आहे, जो तुमचा नैसर्गिक रंग आहे तो अजूनच छान खुलून दिसेल. सो हा फेस पॅक ड्राय स्किन किंवा नॉर्मल स्किन असणारे नक्की वापरू शकता. इन केस जर तुमच्याकडे पपई नसेल तर ॲलोवेरा जेल किंवा मग तर कोरफड जर तुमच्या घरी असेल तर त्याचा गरसुद्धा तुम्ही नक्की वापरू शकता. पुढचा जो फेस पॅक आहे तो सुद्धा नॉर्मल आणि ड्राय स्किनसाठी उपयुक्त ठरतो. पण तुमची जर स्किन एकदमच ड्राय असेल तर मी पहिला जो फेस पॅक वापरला तो सांगा. तुमची स्किन जर नॉर्मली ड्राय असेल किंवा नॉर्मल असेल तर हा फेस पॅक तुम्ही वापरू शकता. सो तुम्हाला काय करायचं आहे, संत्र्याच्या सालीची पावडर घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्हाला चंदन पावडर मिक्स करायची आहे. यामध्ये तुम्हाला मध आणि तुमची जर स्किन ड्राय असेल तर दूध वापरा, नॉर्मल स्किन असेल तर तुम्ही दहीसुद्धा वापरू शकता किंवा दूधसुद्धा वापरू शकता. दोन्हीपैकी जे तुमच्याकडे असेल ते तुम्ही वापरा. आणि याचा ज याची पेस्ट तुम्हाला तयार करायची आहे आणि ही जी पेस्ट आहे ती तुम्हाला चेहऱ्याला लावायची आहे. पहिला जो फेस पॅक आहे तो सुद्धा पंधरा ते वीस मिनटं तुम्हाला चेहऱ्यावरती ठेवायचा आहे. दुसरा जो फेस पॅक आहे तो सुद्धा तुम्हाला एक पंधरा मिनटं चेहऱ्यावरती ठेवायचा आहे. आणि फेस पॅक सुकला की तुम्हाला चेहरा पाण्याने धुवून टाकायचा आहे. रात्री झोपण्यापूर्वीच जे मी तुम्हाला फेस पॅक सांगते आहे ना ते तुम्हाला रात्री झोपण्यापूर्वीच वापरायचे आहेत आणि नंतर तुम्ही स्किनला मॉइश्चराईज करू शकता. ठीक आहे. आता हा झाला दुसरा फेस पॅक. हा फेस पॅकसुद्धा आठवड्यातून तीन ते चार वेळेला तुम्ही वापरू शकता. पहिला फेस पॅकसुद्धा तुम्ही आठवड्यातनं तीन ते चार वेळेला वापरू शकता. तिसरा जो फेस पॅक आहे तो आहे ऑइली स्किनसाठी. सो तुमची जर स्किन ऑइली असेल तर तुम्हाला संत्र्याच्या सालीची पावडर घ्यायची आहे अर्धा चमचा, त्यामध्ये तुम्हाला अर्धा चमचा बेसन मिक्स करायचा आहे आणि त्यामध्ये तुम्हाला दही मिक्स करायचं आहे प्लस थोडंसं मध. आता याचं मिश्रण तुम्हाला करून घ्यायचं आहे आणि ते जे मिश्रण आहे, ती जी पेस्ट आहे ती तुम्हाला चेहऱ्यावरती लावायची आहे. पुन्हा तुम्हाला पंधरा मिनटं थांबायचं आहे आणि मग पंधरा मिनिटांनी तुम्हाला चेहरा पाण्याने धुवून टाकायचा आहे आणि अगेन स्किनला मॉइश्चराईज करून झोपून जायचं आहे. हा फेस पॅकसुद्धा तुम्ही आठवड्यातून तीन वेळेला वगैरे वापरू शकता. आता पुढचा जो फेस पॅक आहे ना, तुमच्या जर चेहऱ्यावरती एक तर तुमची स्किन जर नॉर्मल असेल किंवा ऑइली असेल प्लस तुमच्या चेहऱ्यावरती खूप जास्त टॅनिंग असेल, चेहऱ्यावरती जर डाग असतील किंवा चेहऱ्यावरती वांग सारखं आलेलं असेल, वांग असेल तर त्यासाठी हा जो फेस पॅक आहे तो नक्की उपयुक्त ठरतो. तुमची स्किन ड्राय असेल ना तरीसुद्धा तुम्ही हा फेस पॅक वापरू शकता. फक्त त्यामध्ये थोडंसं तेल किंवा मग तर दूध किंवा साय असं तुम्ही मिक्स करा, जेणेकरून तुम्हाला मॉइश्चरायझेशन प्रोव्हाइड होईल. आता हा फेस पॅक तयार करताना अगेन तुम्हाला अर्धा चमचा संत्र्याच्या सालीची पावडर घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्हाला अर्धा चमचा मसूर डाळीची पावडर तयार करायची आहे. मसूर डाळीची पावडरसुद्धा तुम्ही घरच्या घरी तयार करू शकता. मसूर डाळ घ्या आणि त्याला मिक्सरमध्ये एकदम बारीक करा. पावडर एकदम फाईन आणि एकदम बारीक पिठासारखा होईल असा प्रयत्न करा, म्हणजे ते जास्त तुम्हाला स्किनला त्रास होणार नाही त्यामुळे जेव्हा तुम्ही मसाज वगैरे कराल तेव्हा. आता या दोन्ही इन्ग्रेडियंट्समध्ये तुम्ही तुमच्या रिक्वायरमेंटनुसार दूध किंवा दही ॲड करा, थोडंसं मध ॲड केलं तरी चालेल. आणि पेस्ट तयार करून फेस पॅक चेहऱ्यावरती लावा, पंधरा मिनटं तो तसाच ठेवा आणि मग चेहरा पाण्याने धुवून टाका. तुमची स्किन जर खूप जास्त डल झाली असेल आणि ती तुम्हाला ब्राईट व्हावी असं वाटत असेल किंवा चेहऱ्यावरती जर तुमच्या टॅनिंग झालं असेल, डाग झाले असतील तर हा फेस पॅक उत्तम ठरतो. त्यामुळे बेसिकली कोणतेही स्किन टाईप असणारे हा फेस पॅक वापरू शकता. फक्त शेवटचा जो पदार्थ आहे त्यामध्ये तुम्ही त्याप्रमाणे इन्ग्रेडियंट्स वापरा. ड्राय स्किन असणाऱ्यांनी साय किंवा दूध वापरा. जास्त स्किन ड्राय असेल तर थोडंसं तेल मिक्स करा आणि ऑइली टू नॉर्मल स्किन असणारे यामध्ये दही वापरू शकतात. सो अशा पद्धतीने vitamin C Facepack घरच्या घरी नेमका कसा तयार करायचा तेही अगदी स्वस्तात हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. यातला तुमच्या स्किन टाईपप्रमाणे एखादा फेस पॅक तुम्ही नक्की सिलेक्ट करा आणि तो स्किनवरती नक्की वापरा आणि त्याचा रिझल्ट तुम्हाला कसा आला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. ऑफकोर्स एकदा वापरून फेस पॅकला जज करू नका, कारण की जे घरगुती उपाय असतात ते स्किनवरती वर्क करण्यासाठी टाईम लागतो. त्यामुळे थोडासा फेस पॅकला वेळ द्या, तीन चार वेळेला वापरा. त्यानंतर हळूहळू तुम्हाला तुमच्या स्किनमध्ये नक्की तो जो ग्लो आहे किंवा तो जो ब्राईटनेस आहे तो दिसून येईल. अशा पद्धतीने व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि पाहत राहा Lokmat Sakhi.